सो welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण आहोत जनपद अँड महाजनपाडा हिस्ट्रीच्या नवीन चॅप्टरमध्ये, सिक्स चॅप्टरमध्ये. त्याच्यामध्ये जनपाडाच म्हणजे काय आणि महाजनपाडाच म्हणजे काय त्याच्यामध्ये आपण आज बघणार आहोत. तर बघा, बेसिकली कसं होतं की हिस्ट्रीमध्ये हिस्ट्रीमध्ये आपण बोलतो, पुरातन काळामध्ये आपण बोलतो की लोक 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 ज्याप्रमाणे राहते आणि जिथे जिथे जसे जसे लोक आणि जसे त्यांचे कार्य त्यानुसार आपले जनपाडाच आणि महाजनपाडाच बनलेले आहेत. तर ते आपण बघूया आता पुढे की ते काय आहेत आणि काय नाही त्यांच्याबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा, फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला इथे दिलेलं आहे की जनपाडाबद्दल, महाजनपाडा, त्याचे सिक्स्टीन महाजनपाडा इथे आपल्याला दिलं, जसं करू, दिल्ली, मेट्स, नंतर आपण बघा मॉडर्न सिटी बेसिकली ती, नंतर अवंती, नंतर अस्मका, नंतर चेडी, वत्सा, काशी, नंतर मगडा, नंतर व्रिजी आणि मल्ला, नंतर कोसाला, नंतर अंगना. तर असे काही नाव आहेत, राईट, तर ते आपण महाजनपाडामधून इथं बोललेलं आहे. तर आता बघूया नेक्स्ट मध्ये महाजनपाडा म्हणजे काय. या पाठामध्ये आपण बघणार आहोत जनपाडा म्हणजे काय, महाजनपाडा म्हणजे काय आणि मगधा एम्पायर म्हणजे मगधा साम्राज्य कशाप्रमाणे उदयास आलं ते आपण बघणार आहोत. ठीक आहे. So let's go and let's start with the Janapada. आणि आपण तसंच इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम दोघे सायमल्टेनियसली आपण पुढे चालणार आहोत. So let's go with this thing that we called as a Janapada. So see, what is the Janapada? The period from the one thousand B C to the six thousand B C before Christ. B C means what? Before Christ or before common era. इसवी सन पूर्व आणि इसवी सन इसवी सन पूर्व आपण एक हजार ते सहा हजार म्हणजे चारशे वर्षाचा जो काळा कालावधी आपण बोलू शकतो. It's considered to be the post Vedic period. म्हणजे वेदिक पिरियड जो आपण लास्ट सेशनमध्ये बघितलं होतं, what is Vedic period आपण जाणून घेतलेलं आहे. तर या वेदिक पिरियडच्या पुढे कोणतं सेशन होतं तर त्याला आपण म्हणजे पोस्ट वेदिक पिरियड आपण त्याला म्हणत असतो. आणि it is an period that the Janapadas come into the exist. Janapadas were were the many small states that spread from to uh, spread from today's Afghanistan, which is in the northwest of the Indian uh, subcontinent, to Bengal and Odisha in the east of, uh, and the Maharashtra in the south. म्हणजे बघा, जनपाडा बेसिकली आपण काय बोलतो, जनपाडा म्हणजे असे छोटे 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 नगर किंवा छोटे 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 असे शहर जे जे कुठून अफगाणिस्तान, अफगाणिस्तान आपण कुठून बोलतो, अफगाणिस्तानमध्ये जर भारताच्या नकाशामध्ये किंवा जगाच्या नकाशामध्ये बघितलं तर हा पार्टमध्ये, हा जो पार्ट आहे त्या पार्टला आपण अफगाणिस्तान म्हणू शकतो. आणि हा जो पार्ट आहे बेसिकली this part, एवढा पार्ट, या एवढ्या पार्टला आपण पाकिस्तान म्हणू शकतो, आजच्या पाकिस्तान. आणि हा जो पार्ट आहे त्याला आपण अफगाणिस्तान म्हणू शकतो. तर इथून बघा, जो जो कंबोज पर्वतरांगा, त्या कंबोज जी जागा दिसत आहे त्या कंबोज पासून, ओके, <laughs> त्या पर्वतरांगाचं नाव कंबोज नाहीये, राईट, त्या कंबोज पासून ते पूर्ण ओडिसा, ओडिसा कुठं आला, राईट, इथपर्यंत, राईट. त्याच्यानंतर महाराष्ट्र, महाराष्ट्र आपला कुठे आहे, इथपर्यंत, इथपर्यंत आपल्याला छोटे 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 खूप नगर म्हणजे काय जनपाडास दिसत होते. आणि जनपाडाला काय म्हणत होतं, अस्मक असं सुद्धा म्हणतात. आणि Janapada called Asmaka occupied by the part of today today Maharashtra. आणि जो अस्मक नावाचा जो जनपाडा आहे बघा, इथं आपल्याला दिसेल अस्मक, तो आता कोणामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे. तो आता कोणामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये आहे. Let's go अजून पुढे, अजून अजून त्याची माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, the name of the Janapadas can be found in the Sanskrit, Pali and the Ardha Ardhamagadhi literature. म्हणजे संस्कृत भाषेमध्ये जर आपण बघितलं, पाली भाषेमध्ये जर आपण बघितलं किंवा अर्ध मागधी भाषेमध्ये जर आपण बघितलं, जनपाडा नावाचा उच्चार किंवा उद्धार तिथे उच्चार तिथे झालेला आपण बघू शकतो. म्हणजे बघा, उच्चार तिथे झालेला आपण जसं जसं आपण म्हणतो रामायणमध्ये अयोध्याचं नाव घेतलेलं आहे. नंतर महाभारतमध्ये आपण बोलत होतो की इंद्रप्रस्थ, नंतर कुरुक्षेत्र असे जे नाव झाले, त्याचप्रमाणे पाली वगैरे पाली भाषेमध्ये आपण बोलू शकतो किंवा संस्कृत भाषेमध्ये बोलू शकतो किंवा अर्ध अर्ध मागधी या भाषेमध्ये आपण बोलू शकतो की जनपाडा हा नाव बोललेलं आहे. हा जनपाडा हा नाव आले. जनपाडा म्हणजे काय? छोटे छोटे गाव, छोटे छोटे स्टेट्स आपण बोलवतो. जसं की आता आत्ताच्या भाषेमध्ये जर आपण बघितलं तर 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 राज्य आपण बेसिकली बोलवतो. छोटे छोटे राज्य, त्याला जनपाडा असं म्हणण्यात आलेलं आहे, असं आपण बोलू शकतो. तो बघा, one can also find the information about the writing of the Greek historian. Some of the Janapadas were monarchies and while the other were the republic. तर मोनार्चिस म्हणजे काय? तर बघा, याच्यात काय सांगायचं आहे, याला काय सांगायचं आहे की काही जनपाडा म्हणजे काही छोटे छोटे राज्य होते, ते कसे होते? काही राज्य हे राजांच्या हाताखाली होते, म्हणजे राजे त्याच्यावरती राज्य करत होते, तर काही हे स्वतंत्र होते, म्हणजे गणराज्य होते. जसं आजचा आपला भारत देश हा काय रिपब्लिक आहे, म्हणजे काय तो स्वतंत्र आहे. तर त्याचप्रमाणे पहिलेचे काही जनपाडा होते हे सुद्धा म्हणजे छोटे छोटे जे राज्य ते सुद्धा स्वतंत्र होते, रिपब्लिक होते. परंतु काही काही हे monarchies, under the monarchies or they were the monarchies म्हणजे काय, they were ruled by the king, म्हणजे ते किंगचं त्यांच्यावरती राज्य होतं, किंगचं त्यांच्यावरती राज्य होतं असं आपण बघू शकतो. Right. So this is the thing. आता नेक्स्ट आपण बघूया. Some Janapadas had had Gana Gana Parishad or of the senior citizen. तर some Janapadas have the Gana Parishad of senior citizen. म्हणजे बघा, मग गण गण परिषद होते. गण परिषद म्हणजे काय? गण परिषद म्हणजे ज्याप्रमाणे बघा आता आपले नगर परिषद असते, आपल्याकडे महानगरपालिका आहे आणि आणि आपल्याकडे नगर म्हणजे गावामध्ये बघितलं तर आपण ग्रामपंचायत बघतो, काही नगरामध्ये नगर परिषद बघतो, काही काही मोठा शहर असेल तर तिथं महानगरपालिका बघतो. आणि अशा प्रकारचे म्हणजे ते ते त्या शहरातलं किंवा त्या जागेचं कामकाज बघण्यासाठी जे काही संस्था उभारलेली असते त्याला आपण परिषद असं म्हणत असतो. तर बघा, the member of the Jana Parishad come together and discuss the the decision and the discussion and made the decision regarding the administration issue. म्हणजे काय, काम वगैरे त्या त्या जागेचं किंवा त्या शहराचं काम कसं झालं पाहिजे आणि त्यासोबत त्या शहराच्या कामासोबत कामकाज कसं चाललं पाहिजे, कोणत्या-कोणत्या सुखसुविधा असल्या पाहिजे, हे सगळे डिस्कस डिस्कशन करून म्हणजे विचार विनिमय करून ते ते काम हे केलं पाहिजे. आणि जनपरिसरामध्ये कोण असायचे जास्तीत जास्त करून वयोवृद्ध आदमी किंवा वयोवृद्ध माणसं, म्हणजे ज्यांचे वय जास्त आहे आणि ज्यांना अनुभव जास्त आहे असे लोकं तिथे राहत म्हणजे त्या परिसरामध्ये होते. And the place where this discussion took place well known as a Sant or Santa or संथाघर संथाघर असं त्यांना म्हणत असत. संथाघर संथा संथागार असं त्यांना म्हणत असत. म्हणजे ज्याप्रमाणे आता आपण एक इंग्लिशमध्ये आपण बोलतो मीटिंग रूम आपण बोलतो किंवा काउन्सिलिंग रूम आपण त्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये आपण डिस्कस करत असतो, ज्याच्यामध्ये आपण काय करत असतो, विचार विनिमय करत असतो, त्याच्यामध्ये डिस्कस करत असतो. तर त्या जागेला काय म्हणत होतं, संथागार असं म्हणत असेल. Gautam Buddha hailed hailed from the Shakya Republic. पण गौतम बुद्ध कशातून आले होते? गौतम बुद्ध आहे शक्र रिपब्लिक, म्हणजे ते एक असा राज्यातून शक्य शक्य नावाच्या राज्यातून ते शक्य राजनीतिक होते. गौतम बुद्ध हे शक्य राजनीतिक होते और गणराज्यतिक होते. तर बघा, प्रत्येक जनगणाचे स्वतंत्र and every have his own coinage, म्हणजे प्रत्येक जनगणाला स्वतःच स्वतंत्र नाणी होती, स्वतंत्र नाणी होती. कॉइनेज म्हणजे काय? स्वतंत्र नाणी. तर त्यांना स्वतंत्र, जसं आपला महाराष्ट्रामध्ये शिवरायांची राजमुद्रा होती, ते शिवरायांची राजमुद्रा कशा आपण बोलवतो त्याला, त्याला बेसिकली आपण बोलवतो की महाराष्ट्राच्या एक नाणं असल्याचं आपण बघू शकतो. तर त्याचप्रमाणे प्रत्येक एका गण गणपदाची किंवा गणराजाची किंवा गण गणपदाची जनपदाची सॉरी जनपदाची एक स्वतःचा एक कॉइन असलेला आपण बघू शकत होतो. आता आपण बघूया, this is called Janapada. तर जनपदाबद्दल आपण बघितलेलं आहे. आता आपण महाजनपदास म्हणजे काय ते आता बघणार आहोत. बघा, कोसला, वात्सा, अवंती अँड मगधा. तर हे काय आहेत? एक काही महाजनपद आहेत. तर बघा, तर Kosala Mahajanapada was located, uh, located in the foothills of the Himalaya in the region of Uttar Pradesh and the Nepal. The, the uh, famous uh, from the Kosala or famous cities of Kosala were the uh, Saravasti, Kusavati, and Saket. And the Saras uh, and the, we can say the Sravasti was the capital of Kosala. And Gautam Buddha was held in the famous Vihara or Jit or Jetavana at Sravasti from uh, for a long time. And then Kosala, the king uh, Pras- Prasanjit or Prasanjita, King Prasanjit was the contemporary of the Buddha and the Vardhaman Mahavir. And later, the state of Kosala merged with the Magadha. तर बघा, यांनी आपल्याला काय सांगितलं की काही अशा प्रकारचे कोसला. आता कोसलाचा आपण सर्वात पहिले जागा बघूया. बघा बघा the Kosala the Kosala ही जागा आपल्याला इथं दिसत आहे. तर कोसला हे कुठे होते बेसिकली? एक उत्तर उत्तर प्रदेश आणि आपण बेसिकली बोलू शकतो नेपाळ या एरियामध्ये कोसला हा जो प्रदेश होता. तर कोसला हा प्रदेश बेसिकली कसा होता? हा कोसलामधले काही शहर हा भला मोठा शहर होता आणि त्याच्यामध्ये काही शहर म्हणजे बघा महाजनपदा म्हणजे काय की एक जे छोटे-छोटे जे जनपदा होते त्यांचा मोठा भाग. जसं आपण बघा अ, काय म्हणतो छोटे-छोटे गाव मिळून जसा एक मोठा तालुका बनतो, तालुका मिळून राज्य बनतात. तशाप्रमाणे हा महाजनपदा होता. म्हणजे हा मोठा शहर होता. एक छोटे शहर आणि मोठं शहर त्याच्यापैकी हा मोठा शहर होता. म्हणजे हा मोठा जनपदा होता म्हणून त्याला महाजनपदा असं अ, महाजनपदा जनपदा असं म्हटलं जात होतं. तर बघा त्याच्यामध्ये काय सांगितलं की ते located in the foothill of Himalaya of the region of Uttar Pradesh and Nepal and the famous cities of Kosala were the were the Shravasti and the Kushavati. म्हणजे कुशवती आणि श्रवती हे नावाचे बघा श्रावती आणि द कुशवती आणि साकेत या ना नावाचे त्यांचे प- प- नगरे त्यांचे प्रसिद्ध होते. आणि श्रावस्ती ही कोसल और कोसल कोसला आपण जे बोलतो कोसला महाजनपदाची राजधानी होती. आणि म्हणतो बघा गौतम बुद्ध श्रावस्तीमधील जेतवन या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिले होते. So what they are saying, the Gautam Buddha have lived in the famous Vihara Jetavana at uh, at the at the uh, Shravasti Shravasti for a long time. And the Kosala Kosala king or Kosal kings, the Prasenjit was the contemporary आणि कंटेम्पररी म्हणजे आपण ज्याला बेसिकली जे फॉलोअर्स होते, जे मानत होते कोणाला? गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर यांना त्यांच्यावरती मावत होते किंवा त्या त्या त्यांना ते मागत होते. कोसला राज्य प्रसेनजित हे वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचे समकालीन होते. समकालीन होते म्हणजे त्याच एरियामध्ये त्या काळातलेच होते आणि त्यांना मानती असल्याचं आपण बघू शकतो. ते नंतर आपल्याला कळेल ते मानत होते अ, की नाही नाही मानत होते ते तर आपल्याला नंतर कळेलच. परंतु आपण बोलू शकतो की हे समकालीन होते. नंतर बघा कोसला राज्य और अ, मग मगधामध्ये विलीन झाले. नंतर कोसला राज्य काही वर्षानंतर कोसला राजा हा मगधा, मगधा कुठे आहे? तर बघा मगधा is this. तर मगधा राज्यामध्ये आपण बघायला गेलं तर मगधा राज्य कुठे आलं? मगधा राज्य बेसिकली आपला हा अ, पश्चिम बंगाल आणि ओडिसा, झारखंडचा एरिया जो आपण बोलू शकतो त्याला आपण मगधा असं म्हणतो. आणि या मगधामध्ये अ, कोसाला हा नंतर विलीन झाला होता, मिक्स झाला होता, राईट. जसं आता आपण कल्याण डोंबिवली हे कसे दोघे मिळालेले आहेत, त्याचप्रमाणे आपण बोलू शकतो. तर बघा आता आपण बघूया पुढच्या वत्सा. वत्सामध्येच बघा Mahajanapada Vatsa was located near the region around the Prayag. This is uh, this is Allahabad in Uttar Pradesh. The Kosam is the Kosam is the capital of Vatsa, was the ancient or ancient city of uh, Kusambi or Kaushambi, and it was the important center for trade. And the three extremely rich merchants of the Kosambi had uh, Kaushambi, Kaushambi, Kaushambi had built the three vihars called Gautama or Gautama Buddha and his uh, for the Gautama Buddha and his followers. The king Udyana was the contem- uh, or contemporary of the Gautam Buddha. After the King Udyana or Udayana, a state of Vatsa could not maintain its independence and existing for a long, and the King Avanti uh, or Avanti Mahajanpada conquered the state. तर बघा, King Avanti's Mahajanpada conquered this state. तर बघा, त्यांनी आपल्याला काय सांगितलं, त्यांनी आपल्याला काय सांगितलं ते आपण पुन्हा बघूया. तर बघा, दिस is the thing, त्यांनी आपल्याला काय सांगितले की वत्स महाजनपदाचा विस्तार उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजेच अलाहाबादच्या आसपासच्या प्रदेशात झाला होता आणि कोसम म्हणजेच प्राचीन काळाचे कोसम म्हणजेच प्राचीन काळाचे कोसंबी नगर होय. कोसम म्हणजे प्राचीन काळाचे कोसंबी नगर होय. हे महत्वाचे व्यापारी केंद्र होते आणि कोसंबीचे अन्य तीन श्रीम और तीन अत्यंत श्रीमंत व्यापारी गौतम बुद्ध व त्यांच्या अनुयायांसाठी तीन विहार बांधले होते. नंतर राजा उदयन हा गौतम बुद्धाचा समकालीन होता आणि राजा उदय उदयनानंतर राजा उदयनानंतर राजा उदयनानंतर वत्स महाजनपदाचे स्वतंत्र अस्तित्व फार काळ टिकले नाही. ते नंतर अवंती महाजनपदाच्या राजाने जिंकून घेतले. तर अशा प्रकारे आपण बोलतो वत्स हे राज्य होते. तर वत्स राज्य कसं होते? तर वत्स राज्य बेसिकली उत्तर प्रदेश आणि अलाहाबाद. तर बघा, आता आपण नक्षत्रामध्ये बघूया. बघा, वत्सत्र उत्तर प्रदेश, हा जो उत्तर प्रदेश आपण दिसतोय म्हणजे बेसिकली अप साईडला, तर हा हा जो रिजन आहे या रिजनला आपण वत्स असं म्हणू शकतो. त्या वत्स राज्य बेसिकली कसा होता? तर वत्स राज्य एक भला मोठा चांगल्या प्रकारचा होता आणि त्याचसोबतच त्याचे जे तीन राजे होते, जे तीन अमीर ट्रेडर, ट्रेडर म्हणजे कोण? व्यापारी. तीन अमीर ट्रेडर व्यापारी होते. त्यांनी काय केलं होतं तर गौतम बुद्धांच्या आणि त्यांच्या अनुयायांसाठी तीन बुद्ध विहार सुद्धा बांधलेले होते. आणि King Udayana was a contemporary of the Gautama Buddha. म्हणजे काय, जो किंग उदयना होता, जो राजा उदयन होता, तो गौतम बुद्धांचा समकालीन होता. कंटेम्पररी आपण त्याला म्हणू शकतो, कंटेम्पररी होते. आणि नंतर after the give after the King Udayana the state of Vatsa could not maintain. तर बघा, उद्यान राजानंतर स्टेट ऑफ वत्स म्हणजे काय, जो जो वत्स प्रदेश आहे तो वत्स प्रदेश जास्त काळ त्याचं स्वतःचं अस्तित्व किंवा स्वतःचं स्वातंत्र्य तो टिकवू शकला नाही. त्याला नंतर अवंतीचा जो राजा होता त्या अवंतीच्या राजाने तो प्रदेश जिंकून घेतला होता. तर बघा, वत्साने अवंती घेतला आणि कोसला मगधामध्ये नंतर मिक्स झाला होता. अवंती आणि मगधाचं काय झालं ते आपण बघूया. The ancient kingdom of the Avanti were located in the Malwa uh, or Malwa region of Madhya Pradesh. The Ujjaini or Ujjain was the capital. A city was the important trade center, and the king of Avanti and the Prad- Pradyot was con- or a contemporary of the Gautam Buddha and Vardhaman Mahavir. During the reign of the King Vardhan, uh, King Nandivardhan or Nandivardhan state the Avanti was merged into the Magadha Empire. Magadha Empire. तर बघा ह्याच्यामध्ये काय झालं, अवंतीमध्ये पण काय झालं, तर अवंतीचा जो राज्य होता तो सुद्धा भला मोठा होता आणि त्याचं लोकेशन कुठे होतं, तर आपण मध्य प्रदेशामध्ये किंवा बेसिकली हां, अ, मध्य प्रदेश, गुजरातच्या राजस्थान या ठिकाणी आपण बघू शकतो. तर हा अवंतीचा जो राज्य होता तो पण कसा होता, तो पण ट्रेडसाठी, ट्रेड म्हणजे काय, <clears throat> trade म्हणजे काय, व्यापारासाठी तो व्यापारासाठी तो जो प्रदेश होता तो भला मोठा होता आणि चांगला होता, राईट. आणि म्हणजे ट्रेड सेंटर म्हणजे काय, ट्रेड सेंटर म्हणजे व्यापारासाठी तो व्यापाराचं केंद्र असलेला तो शहर होता. बघा व्यापारी केंद्र होते. आणि अवंतीचा राजा प्रत्यो प्र, अ, प्रद्यो प्रद्योत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्धाचा समकालीन होता. तर हा कसा वर्धमान महावीर म्हणजे बघा ड्युरिंग the region कुठे गेलं, हा the Avanti, the king of Avanti Pradyot हा काय होता, क- अ, गौतम बुद्ध व वर्धमान महावीर यांच्या कंटेम्पररी असल्याचं आपण बघू शकतो. तर during the reign of kings आणि during the king region or the reign of king ring ring आपण बोलू शकतो, reign of king Nandivardhan the the state of Avanti was merged in the Magadha Empire. म्हणजे काय त्यांनी सांगितलं होतं, अवंतीचा राजा नंदवर्धन ह्याच्या कारकिर्दीत और कारकिर्दीची अवंती मगध साम्राज्यात विलीन झाली. म्हणजे जेव्हा हा किंग होता, अ, कोण आपण बोलू होतो, नंदीवर्धन जेव्हा किंग होता त्या काळामध्ये हा जो राज्य आहे व अ, अवंती राज्य हा मगधामध्ये मर्ज झालेला किंवा मगधामध्ये मिसळलेला आपण बघू शकतो. आता बघूया मगधाचं काय झालं. तर Magadha was the ancient ancient म्हणजे एन्शियंट म्हणजे जिथे तिथे तर पुरातन आपण बोलूया. ओके, एन्शियंट जिथे तिथे बोलू तिथे पुरातन आपण बोलू शकतो. The ancient Mahajanapada and the Magadha was the spread through the religion of the Gaya, Patna and the Bihar and some region of the Bengal. म्हणजे बघा ह्याचा जो रिजन होता जसा अ, हा मगधाचा होता, तर बघा नंतर कोसला, वत्सा, अवंती हे सगळं प्रदेश त्याच्यामध्ये आल्या कारणाने हा एवढा मोठा मगधा रिजन झालेला आपण बघू शकतो. तर बेसिकली स्टार्टिंगला भले तो एवढा रि- एव- एवढाच रिजन असेल, परंतु नंतर नंतर तो भला मोठा झालेला आपण बघू शकतो. म्हणजे परिपूर्ण अर्धा भारत आपण बोलू शकतो, अर्धा भारत त्याच्या काबीमध्ये काबीज आलेला आपण बघू शकतो. तर बघा Asian Mahajanapada of Mag Magadha was spread through आणि त्यांनी गाया, पटना, बिहार व सम रिजन ऑफ बंगाल अशा प्रकारची त्यांनी जागा हस्तगत केलेली होती. The capital of Magadha was the Rajgriha or capital, ज्याला राजगीर असं सुद्धा म्हणतात, राजगृह राजगीर असं सुद्धा म्हणतात. बघा किंग किंग हा Bimbisara or King Bimbisara's uh, palace was built in the architecture of Mahagovind by the architecture Mahagovind, and we can say the Jivaka or Jivika or Jivaka, the famous physician, was at the court by the was at the court by the Bimbisara और Bimbisara. The Bimbisara had become the follower of the Gautam Buddha. बघा, बिंबिसारा काय झालं होतं की गौतम बुद्धांचा फॉलोअर बनतो. राजगृह, राजगीर हे त्याची राजधानी होती. कोणाची? मगधाची और मगधची राजधानी ती होती. तर बघा, महागोविंद या वस्तू विशारदाने भीम और बिंब और बिंबिसाराचा और बिंबसाराचा राजवाडा बांधला होता. आणि हा ओके, वस्तू वि विशारदाने वस्तू विशारदाने म्हणजे काय? आर्किटेक्चर. ठीक आहे. आर्किटेक्चर आर्किटेक्चर म्हणजे जे बिल्डिंग वगैरे बांधत असतो, ब्रिज वगैरे बांधत असतो, जो त्याचे डिझाईन वगैरे बनवण्यासाठी बांधत असतो, त्याला आपण आर्किटेक्चर असं म्हणत असतो. तर वस्तू विशारदाने म्हणजे कोणाचं? महागोविंद यांनी काय केलं तर त्यांनी बिंब और बिंबी साराचा राजवाडा बांधला होता. आणि जीवक हा जीवक हा प्रसिद्ध वैद्य बिंब और बिंबी सारच्या दरबारात होता. तर जीवक हा प्रसिद्ध वैद्य बिंबाराच्या दरबारात होता. म्हणजे he was at the court of the king. आणि the Bimbisara नंतर गौतम बुद्धांच्या शिष्यत्व पत्कारले होते. म्हणजे नंतर त्यांनी गौतम बुद्धाला फॉलो करायला किंवा गौतम बुद्धाचे विचार पुढे नेण्यास त्यांनी मदत केली होती आणि त्यांनी बेसिकली बोलू शकतो गौतम बुद्धांना बेसिकली फॉलो केलेलं आपण बोलू शकतो. नंतर बघा, some Janapadas gradually became the stronger and and expanded their uh, geo geographical boundaries, and such Janapadas came to known as the Mahajanapadas. From the uh, from the literature of that period, it is clearly that uh, it is clearly that up to the sixth century B C E, before Christ or before the Common Era, the sixteen Maha, uh, or the sixteen Maha, uh, Mahajanapadas had acquired the special importance. Kosala, Vatsa, Avanti and Magadha among them and became the more powerful. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की काही छोटे छोटे जनपदा होते, त्या छोटे छोटे जनपदाचे जे लोक होते त्यांनी काय केलं, आपले बाउंड्रीज, जे आपल्या शहराची जी सीमा आहे, शहराची सीमा वाढवण्यास त्यांनी प्रयत्न केले होते आणि ते हळूहळू हळूहळू काय बनले होते, महाजनपदामध्ये ते कन्वर्ट झाले होते. आणि अशा प्रकारे ज्याचे छोटे छोटे जन जनपद आहेत, हे जनपदा जे छोटे small small cities और small small Janapadas are converting और they they are stretching their we can the territories boundaries and they are becoming Mahajanapada. म्हणजे ते हळूहळू मतलब वो धीरे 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 अपने जो लिमिटेशन, अपने जो बाउंड्रीज है वो खींच रहे थे और बड़े शहर में वो तब्दील हो रहे थे. तो बड़े शहर में तब्दील होने के कारण हम लोग क्या बोल सकते हैं, उनको महाजनपदा ऐसे बोल सकते हैं. तो इसी प्रकार इसी प्रकार ऐसे छोटे छोटे करके हम लोग छोटे महाजनपदा बड़े होने के कारण हमारे भारत में, आपल्या भारतामध्ये किती किती महाजनपदा बनलेले होते, तर किती महाजनपदा, सिक्स्टीन सोळा महाजनपदा बनलेले होते. त्याच्यातलं कोसला, वत्सा, अवंती आणि मगधा हे जे आपण किंवा मगध हे जे आपण बेसिकली आता बघितलेलं होतं ते पॉवरफुल झाले होते, खूप मोठे पॉवरफुल ते झालेले होते. आणि कशामुळे, तर बघा, rise of Magadha empire. Rise of Magadha म्हणजे राईज ऑफ एम्पायर म्हणजे म्हणजे आता जस्ट आपण बघितलेलं होतं की की कोसला हा मगधामध्ये झाला, वत्सा अवंतीमध्ये झाला आणि नंतर हळूहळू आपण बघूया की मगधा अवंती मगधाने अवंतीला स्वतःमध्ये कॉन्कर करून घेतलं की नाही, हे सुद्धा आपण बघणार. कारण इथं आपण दिसतं की अवंती पण हा नंतर मगाधमध्ये मगध एम्पायरमध्ये मग मर्ज झाला. म्हणजे बघा, पहिले कोच कोसलावर कोसल तर मगधामध्ये गेला लगेच, नंतर वत्सा अवंतीमध्ये गेला आणि अवंती हा मगधामध्ये गेला. तर हे सगळेजण असे एकमेकांमध्ये मर्ज होऊन इन the end कोणामध्ये मगध, मगध या राज्यामध्ये काय झाले, मर्ज झाले. मर्ज झाले म्हणजे ते त्याच्यामध्ये मिसळले. तर बघा, त्यानुसार आपण बोलतो की मगध हा बेसिकली सर्वात मोठा राज्य झालेला किंवा सर्वात मोठा महाजनपद झालेला आपण बघू शकतो. तर सर्वात मोठा महाजनपणा आपण झालेला बघू शकतो. तर बघा, मगधा आहे, मगधाने काय केलं, अवंती, वत्सा, कोसला हा जो प्रदेश म्हणजे बघा असं हळूहळू हळूहळू हा प्रदेश आपण मगधाने काबीज केलेला आपण बघू शकतो. एवढा प्रदेश मगधाने काबीज केलेला आपण बघू शकतो. यानुसार आपण बोलतो की नंतर नंतर हा भला मोठा एरिया अजून कसा वाढला वाढला की नाही ते आपण पुढच्या लेसनमध्ये बघणार, पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत की हा जो मगध शहर आहे हा नंतर वाढला की नाही आणि वाढला तर त्याच्यानंतर संपुष्टात कसा आला हे किंवा त्याचं काय झालं पुढे, हे सगळं काही आपण बघणार आहोत. ठीक आहे. So this is the thing. आता पुढे पुढच्या सेशनमध्ये बघूया की काय काय आहे आणि काय नाही. ठीक आहे. Let's go so let's go and we will see you in the next session.